नमस्कार, जय हिंद. अ, भारतीय सेनेवर मी काही बोलावं एवढा मी काही खरं तर मोठा नाही, खरं तर तेवढी माझी लायकी नाही, माझी अवकात पण नाही. त्याच्यामुळं माझ्याकडनं एखादा जर शब्द पुढं मागं झाला तर तेवढं तुम्ही मला समजून घ्यावं एवढी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. अ, मित्रांनो, काय आहे की अनेक माझे जे काही शुभचिंतक आहेत त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं की चंदु चव्हाण साहेबांना जाऊन भेटा, त्यांच्या काही समस्या आहेत त्या जाणून घ्या आणि त्याच्यावर तुम्ही तुमचं वक्तव्य करा. याच्यासाठी मी मागच्या आठवड्यात चंदु चव्हाण साहेबांना मुंबईमध्ये भेटायलाही गेलो होतो, त्यांच्या व्यथाही समजून घेतल्या होत्या आणि आज त्यांच्या द- गोष्टी ऐकून घेऊन मी माझं आज मतं व्यक्तता करतोय. चंदु चव्हाण साहेबांना मी भेटण्यासाठी जी काही अ, माझा व्हिडिओ टाकला होता त्याच्यावर मी माझे नंबर दिले होते. त्यावेळेस अनेक जवानांनी मला फोन केला, त्यांनी त्यांचीही मन मतं माझ्याकडे व्यक्त केली. काही रिटायर्ड होते, काही जवान आत्ता सेनेमध्ये ता आहेत, आत्ता म्हणजे तिथं पोस्टिंगवर आहेत, त्याही जवानांनी मला फोन केला. बऱ्याच लोकांकडनं बऱ्याच गोष्टी मी ऐकल्या आणि अ, त्यामुळं मी आज अ, न- माझे जे काही मत आहे ते आज व्यक्त करतोय. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की कुठल्याही गोष्टीला नाण्याला या दोन बाजू असतात, तसं या दोन गोष्टी आहेत. तर चंदु चव्हाण साहेबच बरोबर आहेत किंवा सेनाच बरोबर आहे असं मी कोणाचीही बाजू घेणार नाही, पण नेमकं काय प्रॉब्लेम्स आहेत आणि कुठं आहेत त्याचा आपल्याला शोध घेण्याची गरज आहे. तर अधिकारी आणि कर्मचारी ही गोष्ट म्हणजे कसं आहे, हे सासू सुनेचं नातं आहे. तर हे कधीच न पटणारं नातं आहे. ह्यांच्यात वादविवाद किंवा ह्यांच्यात काय डिस्प्यूट्स हे कायमच असतात, याच्यात कुठंच दुमत नाही. पण ह्याच्यात एक्झॅक्टली कुठं प्रॉब्लेम आहे ते समजून घेण्याची गरज आहे. आज मित्रांनो, आपण काय असतं की एक आपण सर्वसामान्य लाईफ जगत असतो, एक सिव्हिलियन लाईफ आपण जगतो, त्याच्यामध्ये आपण जे काही सरकारी कर्मचारी दिसतात किंवा सरकारी अधिकारी दिसतात किंवा महानगरपालिकेचा एक छोटासा कर्मचारी जरी असला ना तरी तो प्रशासनामध्ये काम करतोय म्हटल्यानंतर त्याच्याकडे एक ॲटिट्यूड असतो, त्याला एक मस्ती असते, त्याला एक गुर्मी असते की मी एक सरकारी कर्मचारी आहे आणि त्याप्रमाणे तो राजरोसपणे समाजामध्ये वावरत असतो. म्हणजे त्याला काय बोलावं ते काही म्हणजे सा म्हणजे बोलायलाच नको. आणि अधिकाऱ्यांचं तर काय बोलायला, म्हणजे अधिकारी म्हणजे ह्या देशाचे मालकच आहेत, त्यांचे राजे आहेत, कळलं का? मी बऱ्याच वेळा ज्या महाराष्ट्र शासनाच्या गाड्या दाखवतो, भारत सरकारच्या गाड्या दाखवतो किंवा पोलिसाच्या पाट्या ला लिहिलेल्या गाड्या दाखवतो ना, ही सगळी लोकं अधिकाऱ्यांचे नातेवाईक किंवा मित्र असतात, कळलं का? माणूस अधिकारी असला ना की त्याच्यात एक ॲटिट्यूड ॲटोमॅटिकली येतो की भाऊ मी अधिकारी आहे, मी आज मोठ्या पोस्टवर आहे, माझं एक स्टेटस आहे. आणि त्यामुळं काय होतं की एक ॲटिट्यूड हा अधिकारी लोकांमध्ये असतो, हे सरकारने समजून घेण्याची गरज आहे. त्यामुळं जी काही राजरोसपणे काही अवास्तव भाष भाष्य झाली असतील किंवा अधिकाऱ्यांकडनं त्या बिचाऱ्या जवानावर काही टॉर्चरिंग केलं गेलं असेल का, तर मी त्या गोष्टीला डिनाय करत नाही. पण सगळ्यात पहिली गोष्ट, चंदु चव्हाण साहेबांनी जे काही केलं, म्हणजे आज ते रागाच्या भरात गेले किंवा चुकून गेले, ते असं म्हणतात की भारताची बॉर्डर मी क्रॉस केली आणि मी पाकिस्तानात गेलो. आता ही गोष्ट चुकून घडली का रागाच्या भरात घडली ते मला माहीत नाही. मी सेनेच्यामध्ये काही बोलणार नाही, कारण की सेनेच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे ते काय घडलं किंवा काय नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं, भारत आणि पाकिस्तान हा ज्यावेळेस पण मुद्दा येईल ना त्यावेळेस नो कॉम्प्रोमाइज, नो कॉम्प्रोमाइज म्हणजे चूक ती चूकच, मी त्या चुकीला माफी देणारच नाही. आज ब चंदु चव्हाण हे बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानात गे जेव्हा गेले त्यावेळेस भारतीय सेनेच्याच काही अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा भारत सरकारने पुढाकार घेऊन तीन ते चार महिन्यामध्ये त्यांना परत तिकडनं सोडवून आणलं. ही खूप मोठी बाब आहे, खूप मोठी बाब आहे. आज तुम्ही जिवंत परत भारतात आलात याच्यापेक्षा अजून मोठं काय असू शकतं? पाकिस्तानाच्या हद्दीतनं भारत सरकारने तुम्हाला परत जिवंत आणलं ही खूप मोठी गोष्ट आहे. आज तुम्हाला मोठं दुसरं जीवदान मिळालं आहे, कळलं का? त्यामुळं आज तुम्ही त्या सेनेवर किंवा त्या अधिकाऱ्यांवर किंवा भारत सरकारवर ज्या पद्धतीने रोष दर्शवताय चंदु चव्हाण साहेब, हे खरं तर मला तत्वतः मान्य नाही. हां, तुमच्यावर कसं आहे की तुमच्यावर अधिकाऱ्यांनी काही धाकदपटशाही केली नसेल का किंवा रोष वर्तवला नसेल का, तर समाजामध्ये कुठेही जा, एखाद्या माणसाचं जेव्हा कानफाट्या नाव पडतं ना किंवा त्याचं एखादं गोष्ट चुकली तर त्या चुकीवरनं सतत त्याला टॉर्चरिंग किंवा टोमणे मारले जातात. ही समाजाची वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आहे. त्यामुळं काय आहे की तुमच्याकडनं ती चूक घडल्यानंतर तुम्हाला भारतीय सेनेतल्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला त्या गोष्टीवरनं टॉर्चर केलं नसेल का, तर शंभर टक्के मी सहमत आहे तुमच्या मताशी, ते तुमच्या बाबतीत झालं असेल हा मला विश्वास आहे. म्हणजे मी गेलो तर नव्हतो बघायला किंवा काय, पण जे काही तुम्हाला त्या अधिकाऱ्यांकडनं जो काही त्रास झाला असेल त्या त्रासाच्या ला कंटाळून तुम्ही राग व्यक्त करताय हे तुमच्या ठिकाणी अगदी योग्य आहे. मी कुठंच दुमत नाही म्हणत, म्हणजे मी ह्याला डिनाय नाही करत. पण सगळ्यात महत्त्वाचं की आज जर त्याच्या काही चुका झाल्या, म्हणजे सेनेमध्ये काही चुका झाल्या, त्याला सेनेमधनं बडतर्फ केलंय तर त्याला असं ब्लॅकलिस्टेड केलंय की त्याला दुसरीकडं कुठलं कामच मिळू शकत नाही. आता दुसरीकडं म्हणजे तो प्रायव्हेट कंपनीमध्ये काही काम नाही का करू शकत, तर तो करू शकतो का नाही मला माहीत नाही, पण करू शकत नसेल तर याची याचा विचार भारत सरकारने खरंच करायची गरज आहे. सेनेमधले जवान हे बॉर्डरवर असतात. सेनेमधले जवान म्हणजे कसं आहे की हे जंगलातला प्राणी हा घरात आपण त्याला आणून ठेवू शकतो का, तर नाही आणून ठेवू शकत, कारण की त्याला जंगलामध्ये मुक्त राह राहायची सवय झालेली असते. तसंच सेनेमधला जवान जो असतो तो बॉर्डरवर असतो, त्याला सिव्हिल लाईनमध्ये कसं जगावं कसं वावरावं खरंच या जवानांना काही कळत नाही. यांचं पुढचं आयुष्य आहे ना, खरंच सांगतो की बद से बदतर आहे. म्हणून या गोष्टीमध्ये जर आपण एखाद्या सेनेच्या जवानांना बडतर्फ केलं तर त्याचं पुढचं फ्युचर कसं राहील याचा विचार करण्याची गरज आहे. त्या जवानावर आज त्याला त्याच्या फॅमिलीची जबाबदारी आहे, त्याच्या घरदाराची जबाबदारी आहे, त्याला आज प्रपंच आहे, त्यांनी त्याचं पुढचं आयुष्य कसं जगावं. चुका झाल्या असतील त्याच्याकडनं, मी अजिबात त्याच्या चुकांना मी त्याला कव्हर करण्याचा प्रयत्न करत नाही आहे. भारत सरकारला किंवा भारताच्या सेनेला माझी अजिबात त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही, त्याच्याकडनं चुका झाल्या असतील, पण आज बडतर्फ केल्यानंतर आज जर त्याला त्याच्या पोटावर पूर्णपणे गदा आली असेल तर त्याची तळमळ अगदी योग्य आहे, कळलं का? आज एखादा सेनेमधनं जवान बाहेर पडला तर त्यांनी पुढचं आयुष्य कसं जगावं ही त्याची तळमळ एकंदरीत त्याच्या बोलण्यामधनं मला जाणवली. आणि या बाबतीत जर भारत सरकारने विचार केला किंवा भारत सरकारने या गोष्टीवर पूर्णपणे त्या पुढच्या जवानांच्या पुढच्या आयुष्याबद्दल विचार करावा अशी मी भारत सरकारला हात जोडून विनंती करतो. पण ज्या पद्धतीने आज अ, ज्या जोराने, ज्या जोमाने आज चंदू चव्हाण बोलतायत, तर त्यांनी थोडंसं सौम्यता बाळगावी, सरकारशी बोलावं. कुठल्या राजकीय पक्षांना जर त्यांना समर्थन देता येत असेल आणि त्यांच्या समर्थनार्थ जर आवाज उठवता येत असेल आणि मोदीजींशी याच्याशी संपर्क करून या विषयावर काही तोडगा निघत असेल तर तो काढावा. कळलं का? मागं जे काही घडलं, कोण कोणास काय म्हणाले, कसं घडलं, काय घडलं, या गोष्टीवर कोळसा कितीही घासला तरी काळाच निघणार आहे. त्यामुळं त्या सगळ्या गोष्टींवर थोडंसं पाणी घाला आणि चंदू चव्हाणांसारखे जे काही जवान आहेत, जे बडतर्फ झालेत, त्यांना पुढं करिअरमध्ये काही करण्यासाठीची संधी उरली नसेल तर त्यांना ती संधी कशी देता येईल आणि त्यांना पुढं कसं डेव्हलप करता येईल याच्यावर भारत सरकारने विचार करावा, अशी मी भारत सरकारला हात जोडून विनंती करतो आणि मी थांबतो. नमस्कार.